मुलांनो आता आपले साहेब येणार आहेत. तरी तुम्ही व्यवस्थित त्यांना उत्तर द्यायचे.
बर
हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक
बर.
नाही तर तुम्हाला कोंबडा केला जाईल.
मी चटणी आणि मीठ आणणार मग सर.
मी तेल आणतो.
अरे अरे मूर्खानो कोंबडा तो नव असं का गुडघ्यातून कान धरायचा?
हां.
गुरुजी तुम्ही आधी म्हणला नाही तीच करा तुम्ही. कोंबडा करा ही ते चटणी मीठ आणतो मी तेल आणतो आणि झणझणीत कालवण करा.
मीठ आणतो.
अरे मूर्ख बीर काय काय तुम्ही? ही काय शाळा आहे ही?
अरे मग मी बाजरीची भाकरी आणू ज्वारीची भाकरी आणू का चपाती आणू काय खाताय तुम्ही तुम्ही काय खाताय?
ही काय पार्ट ही काय मूर्ख आहे काय रे? ही शाळा आहे आपली पार्टी स्थळ नव्हे हा?
बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो तुम्ही म्हटला कोंबडा करायचा
ठीक आहे ठीक आहे.
साहेब यायला लागलेत व्यवस्थित उत्तर द्या.
साहेब बर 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 ठीक आहे
आगावपणा अजिबात करायचा नाही.
बर बर बर.
बर
ही जरा आगावपणा करतय अजिबात आगावपणा करायचा नाही व्यवस्थित उत्तर द्यायची. हा.
बर.
ए, गप ए, हाताची गाडी
आले आले. आता इकडे आणि सर आले की नमस्कार करा सरांना.
तोंडावर बोट.
आले आले साहेब आले.
एक साथ नमस्ते.
एक साथ नमस्ते
बसा बाळानो खाली बसा.
बसा बसा बसा.
त्यांना काय समजतंय का?
ते का?
काय समजतंय तुम्हाला
अरे तुम्हाला मी आता काय सांगितलं?
हे कसं म्हणायचं? गप आपल्या आपण आपल्यात आपण बोलतोय असं दाखवायचं. हा चला हा.
अरे काय बाळानो काय? कसा अभ्यास वगैरे कसा चालू आहे?
हो छान चालू आहे गुरुजी छान शिकवतात.
छान चाललाय छान
हो हो.
शिकवतात ना? बरं एक मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
हो एक नंबर विचारा की
विचारा की.
महाराष्ट्राचं थंड हवेचे ठिकाण कुठले?
माझं घर
मी सांगू मी सांगू मी सांगू.
हा बरं तू सांग.
लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा आणि काश्मीर.
अरे काय मूर्ख आहे काय रे? बस खाली.
आम्हाला दादा कोंडके हे शिकवले लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलोर गोवा आणि काश्मीर.
अरे तुला महाराष्ट्र अरे गाढवा तुला महाराष्ट्रातले प्रश्न विचारले होते. तू लागला भारतातले प- प- सांगायला.
मी सांगू?
थांबा थांबा. नीट कोण उत्तर देणार? हा सांग बघू तू बाळा.
माझं घर.
अरे काय माणूस बोलतो रे?
अहो माझ्या घरात एसी आहे.
जरा मोठ्यानं बोल ना.
माझ्या घरात एसी आहे.
अरे तो नॅचरली पाहिजे आपल्याला वेडा बेडा आहेस काय तू?
आय नैसर्गिक नैसर्गिक.
Maharashtra bank DCC bank bank of India सगळे बँक बँक ऑफ बडोदा सगळ्या थंड हवे ठिकाण आहे.
अरे नॅचरली पाहिजे आपल्याला.
अरे नॅचरली पाहिजे.
नॅचरल म्हणजे कसलं?
नॅचरल मी सांगू
हा सांग.
काय झाडी काय डोंगर काय बुद्या तलावा काय थंडगार हवे ठिकाण आहे
अरे तू डोक्यावर पडलाय काय? बस खाली.
अहो तुम्ही असं शिकवले काय विद्यार्थ्यांना?
ते जरा तुम्हाला भिवून जरा जरा चुकबुल होत्या होते सर.
मग नीट सांगा ना.
जरा सम समजून घ्या.
तुम्ही विचारा नीट सांगायला लावा.
नीट नीट सांगा रे.
ब- काय विचारलं प्रश्न विचारा सर.
साहेबांची चेष्टा करू नका.
हो साहेब विचारा पुन्हा पुन्हा प्रश्न विचारा.
अहो महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कुठलं?
हा?
थंड हवे ठिकाण सांगू का?
हा
सांगा.
सांगू का?
हा.
सांगा.
उठून सांग. हम्म. हात बांधून.
महाबळेश्वर.
करेक्ट.
ते ते कसं काय?
ते कसं काय म्हणजे थंड हवे ठिकाण आहे म्हणून थंड हवे ठिकाण डोंगरावर आहे बरं ना.
बर.
हा म्हणून ते डोंगरावर बिंगावर लय भारी आहे तिथं.
हा.
बर त्या महाबळेश्वरची वैशिष्ट्य काय त्याच्याबद्दल काय सांगू शकताल का तुम्ही?
हा. सांगतो ना.
सांगा की.
अं, तिथं चहाचा खप एवढा लोक लोक रोज चहा पितात.
काय?
हा कारण ते थंड हवे ठिकाण आहे ना.
ते हम्म. आणि अरे उठ.
आणि काय?
त्यांना विचारा की मला सगळं विचारताय काय?
ए तू सांग रे.
मी सांगू?
हा.
वैशिष्ट्य सांग.
वैशिष्ट्य महाबळेश्वर थंड हवे थंड हवेचे ठिकाण आहे.
हात बांधून सांग साहेब आहेत पुढे.
बर.
महाबळेश्वर महाबळेश्वरचे वैशिष्ट्य सांग तू.
ततली माणसं लहानापासून थोरापर्यंत पूर्ण माणसं शेकोटी घेतात.
हा. का?
थंड हवे ठिकाण आहे.
ओके. बस खाली.
याला विचार या जाड्याला या जाड्याला विचार.
तू उठ रे. तू उठ. महाबळेश्वरचे थंड हवे वैशिष्ट्य सांग.
कारण तिथं पंखा लावत नाही.
का?
कारण ते थंड हवे ठिकाण आहे.
व्हेरी गुड बस खाली.
बस खाली.
तू बाकी बाकी तू वैशिष्ट्य सांग. चल उठ.
जे काय तुमची मुलं काय ते शिकवले बिकवले नाही का तुम्हाला शिकवाई पाळी मला यायची पाळी?
हम्म. नाही नाही सर आता काय हा मुलगा जरा आगाव बी आहे.
हा.
फार आगाव आहे पण फार हुशार बी आहे तेवढाच हुशार आहे.
बघू बघू आता तू काय उत्तर देतोय बघू.
उठ रे तू तू उठ. महाबळेश्वरचे वैशिष्ट्य सांग.
सांगूच.
सांग की. आगावपणात बोलू नको सांगू का म्हणून. सांग.
सांगू का नको?
सांग की.
महाबळेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे.
हा. ते कसे काय?
कारण महाराष्ट्रात
हा.
गरीब श्रीमंत भिकारी कोणी असू द्या कुणाचेही लग्न होऊ द्या ते हनीमूनला महाबळेश्वरलाच जातात.
बर. काय?
काय विद्यार्थी तुम्ही घडवले मास्तर?
आता त्यानं काय चुकीचं उत्तर दिलं?
काय उत्तर देते रे काय?
तुम्हाला येतं का सांगा साहेब बघू बर.
साहेब तुम्ही कुठे गेलता?
आम्ही महाबळेश्वरला.
खरं नाही का मग?
आणि वरनं अजून तुम्ही मलाच विचारताय काय प्र शिकवलंय म्हणून.
अहो पण हा अभ्यासातला भाग आहे हा वेगळा भाग आहे.
बरोबर सांगितलं साहेब तुम्हाला सांगितलं.
थंड हवेचे ठिकाण बरोबर त्यानं सांगितलं.
अहो पण हे लग्नाचं हनीमूनला जायचं हा वेगळा प्रश्न आहे अभ्यासातला आहे का हा?
अहो अभ्यासातला असू नाही तर
अहो काय तुम्ही
मग थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे जाते ना तिथं.
हा म्हणून तर तिथं उगम होतोय सगळ्यांचा.
अरे
आणि सगळ्या लोकसंख्येचा उगम तिथंच आहे.
हे मास्तर बी असलं जर भेटले मला काय बदली करून टाकतो याची कुठं आता नेऊन लांब.
अहो तुम्ही बदली करा पण माझी गावातली लोक बदली होऊ देत नाही त्याचं काय आहे का?
ते बघतो ना मी काय करायचं ते.
विद्यार्थी माझी माझी बदली होऊ देत नाही.
हे मुलगा तर फार आगाऊ बोलतो.
बरोबर आहे नाही? आगाव आहे पण हुशार
हा.
अहो गुरुजी मी जाऊ का घरला मला काम आहे.
आहे. ए थांब जरा बस उगा. आगावपणा करू नको. तुझा आगावपणा अजून तर
आमच्या तात्याने सांगितलंय बाग फवारायची पाय फोडायचे म्हणून.
बघा कसा बोलतो कसा कसा बोलतो बघा.
आहे का? कशा कशी आमची पोरं काम करतात बघा. मग?
शाळेत येतो का बाग बाग
अहो तात्याने सांगितलंय स्वावलंबी व्हा म्हणून. गुरुजींनी सांगितलंय म्हणून आम्ही शाळा सोडून जातोय बाग फवारायला.
आहे का? ती तर सांगोलवरून शाळेला येतो येतोय.
अभ्यास
आणि आणि एक गोष्ट बोलू का तुम्हाला?
बोला की.
डाळिंबावर तेल येत नाही काय येत नाही काय येत नाही. कशा येत नाही माहिती आहे का?
हा.
तिथं थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे अजिबात तेल येत नाही बघा तिथं.
आहे का बघा सर नमस्कार. आमची शाळेत शिक पोरांना शिकवायची वेळ झाली आहे.
हा.
आणि पोरं घरी जायची बी वेळ झाली आहे.
मास मास्तर तुम्ही किती शिकवले तुमची किती पोरं गुन्हे ते कळलं निघतो आम्ही आता.
त्यामुळे तुम्ही या आता. हा.
ए
निघा.
या शाळेवर परत येत नाही मी या.
साहेब हसून सांगते बघा गुरुजीला शाबासकी दिली बरं का.
जातो.